मस्त असे गुलाबजाम करून आता इथे झाकून ठेवलेत मी, मस्त झालेत. एक 5 मिनिटात
छान झाले,
मस्त. ओके. आम्ही लय सज्जन आहेत. काका. हॅलो नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझी सकाळची देवपूजा झाली, डबा गेला, साहेबांचं आवरून दिलं, आता फ्रीज साफ करून घेतलं. त्याच्यानंतर बनवायचा आहे नाश्ता. तर आता नाश्त्याला काय बनवायचं आहे तर मेथी पराठे दीदीला खायचे आहेत, त्याच्यामुळे आता बनवायचे आहेत मेथीचे पराठे. मस्त अशी देवपूजा झाली आहे. फ्रीजमधले सगळे काही भांडे घासून ठेवलेत, थोडेसे सुकतीत, नंतर फ्रीजमध्ये आपल्याला लावून द्यायचे. महिन्यातून एकदा जर असं फ्रीज साफ केलं तर आपलं फ्रीज एकदम स्वच्छ राहतं. आठवड्यातून आपण पुसून तर घेतच असतो, परंतु महिन्यातून एकदा असं साफ केलं ना फ्रीजमध्ये कसले डाग वगैरे काही पडत नाहीत. बनवूया आता दीदीसाठी थोडेसे पराठे, मेथी पराठे बनवायचे, खायला पण पौष्टिक. तर पायाच्यामध्ये मेथी पराठे, मी मेथी पराठ्यासाठी मेथी अशी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि पाणी निथळायला ठेवली. आता हिचं पाणी ना आपल्याला पूर्ण निथळून द्यायचं आणि मग आपल्याला ही मेथी चिरून घ्यायची. अशी बारीक अशी मस्त अशी मेथी कट करून घ्यायची. जेवढी आपण बारीक मेथी चिरू तेवढी त्याचा आपल्याला पटकन ती पराठ्यामध्ये शिजायला मदत होते आणि पराठा पण आपला कुरकुरीत होतो. आपल्याला ज्यामध्ये पीठ मळायचं आहे त्यामध्ये कट केलेली मेथी काढून घ्यायची आहे आणि उरलेली परत कट करायची. आता याच्यात घालून घ्यायचं आहे गव्हाचं पीठ. मी इथे 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. तांदळाचं पीठ घ्यायचं आहे 2 चमचे.
त्यानंतर लाल तिखट, आपल्याला जसं तिखट पाहिजे तसं लाल तिखट घालायचं. चवीपुरतं मीठ, हळद पावडर, याच्यामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची आणि जिरं हे आपल्याला थोडंसं असं ठेचून घ्यायचं आहे. ही सगळी अशी पेस्ट यामध्ये घालून घ्यायची आहे. आणि यामध्ये तीळ घालायचे आणि कोथिंबीर. अजून यामध्ये तुम्ही धना पावडर, जिरा पावडर, परत थोडंसं बेसन पीठ, आणि त्यानंतर थोडंसं तेल घालून घ्यायचं. आता हे सगळं घातलं आहे, हे मस्त असं मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये डाळीचं पीठ घातलं तर अजूनच चव चांगली येते, परंतु मी नाही घातलेलं, मी फक्त गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि थोडंसं तांदळाचं पीठ घेतलं आहे, बस एवढ्यातच करणार आहे. यामध्ये तुम्ही कोणत्या पण भाज्या ॲड करू शकता, कोणत्या पण भाजीचे म्हणजे असे पराठे किंवा धपाटे बनवू शकता. आता याचे आपल्याला पराठे पण लाटता येतील आणि धपाटे पण थापून करता येतील. पण बघूया आता दीदी काय म्हणते ते. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. आता आपल्याला जर धपाटे करायचे असले तर पीठ हा थोडंसं सैल ठेवावं लागेल आणि लाटून करायचे म्हणलं तर पीठ थोडंसं घट्ट मळावं लागेल. आता मस्त असं पिठाचा गोळा आपला मळून झाला आहे. हा आपल्याला झाकून ठेवायचा एक 10 ते 15 मिनिट भिजून द्यायचं आहे त्याला आणि नंतर मग लाटायला घ्यायचं आहे. हा आपलं पीठ पण आता मस्त भिजलं आहे. आता घेऊया आपण हे पराठे लाटायला. दीदीला पराठेच खायचे. तर आता आपल्याला जेवढा पराठा लाटायचा आहे तेवढा गोळा काढून घ्यायचा. मस्त असा पिठामध्ये थोडासा बुडून लाटायला घ्यायचा. भिजल्यानंतर त्याला पाणी सुटलंय, थोडंसं पातळ झालं पीठ. असा पराठा आहे ना, जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, असा लाटायचा. मस्त असा भाजून घ्यायचा. आता तुम्ही ह्या पराठ्याला तेल पण लावू शकता आणि तूप पण लावू शकता. तर मी घेतलंय तूप.
मस्त असं सगळीकडून तूप लावून घ्यायचं आणि चांगला लाल होईपर्यंत असं भाजून घ्यायचा. सोनेरी कलरवर त्याचं हे आलं पाहिजे. असा मस्त असा भाजून घ्यायचा कुरकुरीत. मस्त असा पराठा आपला भाजून रेडी. कसं झाले दीदी?
छान झाले.
मस्त. ओके. तर पहा पराठे झाले. किचन वगैरे मी सगळं काही आवरून घेतलं. तवा राहिला आहे घासायचं, गरम आहे म्हणून. आता करायचेत मला गुलाबजाम. हे पाकिट आहे ना मी आणलं होतं डीमार्टवरून, गिटचं आहे. तेवढेच आता गुलाबजाम करते. तर पहा आता हे पीठ मस्त आहे. आता याच्यात थोडंसं दूध घालून मळून घ्यायचं. कप दूध घेतलं आहे मी, त्याच्यात आता थोडं थोडं करून आता हे थोडं दूध घालून घ्यायचं. आपल्याला पाहिजे तसंच दूध घालून घ्यायचं, नाही तर हे जास्त पातळ झालं की मग आपल्याला ते गोळे चांगले करता नाही येणार. मस्त असा गोळा मळून घ्यायचा आणि आपला रेडी कसा झाला बघायचा. असं एक गोळी करून हातात घ्यायची. पहा ह्याला कुठं क्रॅश नाही पाहिजे, म्हणजे आपला गोळा रेडी झाला. आता हे सगळं मी मळून ठेवलं आहे, थोडं साईडला ठेवते. आता करायचं आहे पाक. एक एवढाच पाक आपल्याला करायचा आहे, कारण गुलाबजाम थोडेच येतं. पाण्यामध्ये अगदी थोडंसं केशर घालून घेतलं आहे, थोडीशी विलायची पावडर. पहा मस्त असं पाण्याला उकळी पण आली आणि केशर त्याच्यामध्ये वितळलं आहे. तर आता त्यामध्ये पहा एवढी एक वाटी साखर आहे, ही घालून घेऊ. आपल्याकडं गोड जास्त खाल्लं जातं आणि मस्त अशी साखर ही वितळून द्यायची आणि थोडासा एक तारी पाक आपल्याला याचा करून घ्यायचा आहे. तर पहा असं पाणी आपलं थोडंसं घट्ट झालं आणि थोडंसं चिकट झालं की लगेच समजायचं आपला पाक रेडी झाला. करायचं आहे बंद. आता हे बाजूला ठेवून आपलं पीठ चांगलं भिजलं आहे. त्यातले छोटे छोटे आपल्याला पाहिजेत त्या आकारात गोळे घ्यायचे. छोटा छोटा घ्या नाही तर मोठा घ्या. आणि मस्त असा आपला गुलाबजाम रेडी. मस्त असं तूप घालून घ्यायचं. तेलात पण तळू शकता तुम्ही.
चांगलं तूप तापून दिलं की आपले गुलाबजाम असे मस्त फुगतात. थोडे छोटे छोटेच गोळे केलेत. कमी गॅसवर तळायचे म्हणजे सगळीकडून ते तळले जातात. चला आता ह्याच पद्धतीने मी सगळे गुलाबजाम तळून घेते. मस्त असे सगळे गुलाबजाम तळून घेतले. मस्त आता हे आपल्याला एक अर्धा तास भिजून द्यायचे. अर्धा तासात आपले गुलाबजाम खाण्यासाठी रेडी.
मस्त असे आपले गुलाबजाम तयार झालेत. आज आहे गुरुवार आणि मला करायची खिचडी. जवळजवळ आता 12-1 वाजली असेल, खिचडी करते.
गुलाबजाम करून आता इथे झाकून ठेवलेत मी, मस्त झालेत. एक 5 मिनिटातच आपले गुलाबजाम भिजायला पण लागलेत मस्त असे. अर्ध्या तासाने बघूया. तर आता पहिली खिचडी करून घेते आणि त्यानंतर मग भेटते. मस्त अशी खिचडी आपली तयार झाली आहे. आणि इथं खिचडी होईपर्यंत आपले गुलाबजाम पण फुगून वरती आलेत, मस्त असे भिजलेत. जास्त काय वेळ लागला नाही, एका अर्ध्याच तासामध्ये गुलाबजाम फुगलेत. दीदी इकडे ये ना.
कुठे
मस्त असा गुलाबजाम भिजलाय. आता मी दीदीला एकच गुलाबजाम देणार आहे आधी खायला. कसं काय मस्त. चला, आवडले दीदीला गुलाबजाम. <laughs> बबलू दादा तुला खायचे का गुलाबजाम? खायचे का? नको, बर भिजू दे. तर चला झाली खिचडी. खिचडी घेते आता, खिचडी घेते खायला. तर आता इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच एका छानशा व्हिडिओ बरोबर तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. मस्त खा, स्वस्त राहा.